रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा सिंधुदुर्ग राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने कणकवली ओम गणेश या निवासस्थानी भेट घेऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सावळाराम अनावकर, प्रदेश सरचिटणीस एम के गावडे, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष प्रज्ञाताई परब, राष्ट्रवादी सावंतवाडी तालुकाध्यक्ष उदय भोसले, कणकवली राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष राजेंद्र पावसकर, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अस्लम खतीब, राष्ट्रवादी मालवण तालुकाध्यक्ष नाथा मालनकर, राष्ट्रवादी दोडामार्ग तालुकाध्यक्ष सत्यवान गवस, राष्ट्रवादी वेंगुर्ला तालुकाध्यक्ष संदीप पेडणेकर, जिल्हा सचिव सुशील चमनकर, तालुका सरचिटणीस संतोष राऊळ, राष्ट्रवादी वै वैभववाडी तालुकाध्यक्ष वैभवराव राणे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, प्रांतिक सदस्य विलास गावकर, कुडाळ तालुकाध्यक्ष आर के सावंत, जिल्हा उपाध्यक्ष संदीप राणे, जिल्हा सचिव विलास पावसकर, प्रवीणा खानोलकर, रक्षिता गोवेकर, राष्ट्रवादी महिला कुडाळ तालुकाध्यक्ष श्रीमती पूजा पेडणेकर, राष्ट्रवादी महिला कणकवली तालुकाध्यक्ष स्नेहल पाताडे, राष्ट्रवादी महिला सावंतवाडी तालुकाध्यक्ष रिद्धी परब, जिल्हा प्रतिनिधी रोहन परब, सुनील जंगले, राष्ट्रवादी देवगड तालुकाध्यक्ष रशीद खान, राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य बाळा कोयडे, राष्ट्रवादी जिल्हा सचिव प्रसाद कुलकर्णी, राष्ट्रवादी कणकवली युवक शहर अध्यक्ष निशिकांत कडुलकर, राष्ट्रवादी जिल्हा प्रतिनिधी अनिस नाईक, राष्ट्रवादी कणकवली शहर अध्यक्ष इम्रान शेख सह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय राणे साहेबांचं आज सिंधुदुर्ग राष्ट्रवादी जिल्हा कमिटीतर्फे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच आज पूर्ण माझ्या सर्व तालुकाध्यक्ष, प्रमुख ज्येष्ठ नेते व जिल्हा कार्यकारिणी यांची यांनी सर्वांनी भेट घेऊन त्यांचं आदरातिथ्य केलं, त्यांचा सत्कार केला. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांना पुढील वाटचालीस सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि महा महायुतीच्या प्रक्रियेतून निवडणूक लढताना राष्ट्रवादीने एक चांगल्या प्रतीचं काम केलं असं राणे साहेबांनी स्वतःच्या मुखातून सांगितलं आणि हेच एक कामाचं चीज आमच्या राष्ट्रवादी जिल्हा कार्यकारिणीकडनं झालेलं आहे. आणि माझ्या सर्व तालुकाध्यक्ष असतील, ज्येष्ठ ने माझे नेते असतील, एम के गावडे असतील, अनावकर गुरुजी असतील, सुरेश गवस असतील आणि सर्व तालुकाध्यक्ष असतील, त्या सर्वांनी महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई परब असतील व त्यांची सर्व टीम महिला तालुकाध्यक्ष यांनी महायुतीच्या या निवडणुकीत हिरिरीने भाग घेऊन आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या सूचनेचं तंतोतंत पालन करून आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे आणि महायुतीचं काम केलं आहे. त्याचंच यश म्हणून आज खासदार साहेबांचा आम्ही सत्कार केला व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.